विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा सोमवारी सोलापूरमध्ये सत्कार समारंभ होणार आहे.
विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक राम शिंदे यांचा सत्कार आयोजित करण्यात आला आहे. हा सत्कार दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 10 वाजता हेरिटेज कार्यालय सोलापूर येथे होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्रकाश महानवर हे असतील. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा, जिल्ह्यातील सर्व आमदारांचा गौरव सत्कार होणार आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट शंकर नरोटे यांनी दिली.
सोमवारी दिनांक 31/3/2025 रोजी माननीय विधान परिषद सभापती माननीय प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांचा धनगर समाजातर्फे भव्य दिव्य नागरी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. आणि दत्तात्रय मामा भरणे तसेच दत्तात्रय मामा भरणे, गोपीचंद पडळकर साहेब यांचाही सत्कार त्या दिवशी ठेवण्यात आलेला आहे. तर प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्ह्यातील सर्व आमदारांना निमंत्रित केलेलं आहे, सर्व पक्षीय आमदारांना निमंत्रित केलेलं आहे व धनगर समाजाच्या सर्व पक्षीय नेते लोकांना, नेते मंडळींना आपण निमंत्रित केलेलं आहे.
यावेळी या पत्रकार परिषदेत समर्थ मोटे, सनी देवकते, अभिषेक देवकते, शेखर बंगाळे, युवराज जानकर आदी उपस्थित होते.